गोपीचंद पडळकरांच्या सभेत झळकले लॉरेन्स बिश्नोईचा बॅनर, मुख्यमंत्र्यांकडून गंभीर दखल, नाशिकमध्ये गुन्हा दाखल. नाशिकमधील सिडको येथे पहलगाम दहशतवादी हल्ला आणि पश्चिम बंगालमधील हिंदूंवरील हिंसाचाराचा निषेध करण्यासाठी हिंदू विराट सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या सभेदरम्यान गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याचा बॅनर झळकल्याने एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणाची मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी गंभीर दखल घेत या प्रकारावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दखल घेतल्यानंतर गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याचा बॅनर झळकवल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा बळी गेला होता. तसेच पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाच्या निषेधार्थ नाशिकमधील सिडको येथे भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत बोलताना पडळकर यांनी देशातील हिंदू समाजाचे अस्तित्व धोक्यात आल्याचे मत व्यक्त केले. मात्र या सभेदरम्यान काही कार्यकर्त्यांनी लॉरेन्स बिश्नोईचे फोटो झळकवल्याचे पाहायला मिळाले. मुंबईतील एका राजकीय नेत्याच्या हत्येचा कट रचल्याचा तसेच विविध अभिनेते आणि उद्योजकांना खंडणीसाठी धमकावल्याचा आरोप असलेल्या लॉरेन्स बिश्नोई विरोधात गंभीर गुन्हे दाखल आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दखल घेतल्यानंतर नाशिकमध्ये गोपीचंद पडळकर यांच्या सभेदरम्यान गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याचा बॅनर झळकवल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. गोपीचंद पडळकर यांच्या सभेदरम्यान अल्पवयीन मुलाकडून लॉरेन्स बिश्नोईचा बॅनर झळकवण्यात आला होता. आता या प्रकरणी नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फोटो दाखवून दहशत पसरवण्याच्या कारणाने नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, S B N Marathi, Nashik.